नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. संत निरंकारी मंडळ रजिस्टर दिल्ली व संत निरंकारी charitable foundation Delhi branch Hangirge Sevadal unit number 2067 यांच्या नियोजनातून माझे गाव माझी जबाबदारी स्वच्छता अभियान व वृक्ष लागवड उपक्रम रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत डिस्कळ, तालुका सांगोला येथे संपन्न झालाय. या अभियानासाठी संत निरंकारी मिशनचे सर्व अनुयायी तसेच सेवादल बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोलाचे सहकार्य डिस्कल ग्रामपंचायत सर्वच कर्मचारी, डेप्युटी सरपंच, सरपंच, सर्व सदस्य हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियानाची सुरुवात मारुती मंदिरापासून स्वच्छतेला सुरुवात करून प्रत्येक गल्लीबोळातील केरकचरा सर्व महापुरुषांनी झाडू मारून व खोऱ्या पाटीने भरून 7 ट्रॉली कचरा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये साठवून त्याची विल्हेवाट व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध केले. त्यानंतर डिस्कळ गावचे आराध्य दैवत श्री लक्ष्मी माता मंदिर येथे निरंकारी मिशनच्या माध्यमातून वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न झाला व या कार्यक्रमाची सांगता श्री लक्ष्मी मातेच्या मंदिरासमोर सभागृहामध्ये सर्व महापुरुष व ग्रामस्थ एकत्र बसून करण्यात आली. यामध्ये सेवादल युनिट नंबर 2067 हे महात्मा स्वप्नील गायकवाडजी यांनी निरंकारी मिशनचे उद्दिष्ट सर्वांना समजावून सांगितले व त्यानंतर विठ्ठल मानेजी ब्रँच मुखी आबासाहेब काटेजी, अनिकेत गायकवाडजी, केदार साळुंखेजी यांनी निरंकारी मिशन जगामध्ये कशा प्रकारे मानवतेची सेवा करते याची माहिती सर्वांना दिली व शेवटी माजी उपसरपंच रणजित गंगणेजी, माजी सरपंच मधुकर करताडेजी, अनिल कुलकर्णीजी त्यांनी निरंकारी मिशनच्या कार्यासाठी अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या व माजी सरपंच चंद्रकांत करांडेजी यांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली व भविष्य काळामध्ये संत निरंकारी मिशनसाठी डिस्कल ग्रामपंचायतच्या मार्फत व ग्रामसेवक सुनील साळुंकेजी यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ती मदत केली जाईल असे आश्वासन दिले व अतिसुंदर प्रकारे सर्व महापुरुषांचा चहा नाश्त्याची व्यवस्था डिस्कल ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आली होती. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.